नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi चा पाचवा सीझन सध्या दणक्यात सुरू आहे. यंदाचा सीझन पहिल्यांदाच अभिनेता रितेश देशमुख होस्ट करत आहे. यापूर्वीचे 4 सीझन महेश मांजरेकर यांनी होस्ट केले होते. त्यामुळे रितेश यंदाचा सीझन कसा सांभाळणार याकडे प्रत्येकाचं लक्ष लागलेलं होतं. अखेर समोर आलेल्या TRPच्या आकडेनुसार Bigg Boss Marathi च्या पाचव्या सीझनने रेकॉर्ड ब्रेक TRP केलेला आहे. Bigg Boss Marathi चं पाचवं पर्व 28 जुलैपासून सुरू झालेलं आहे. या कार्यक्रमाने तिसऱ्याच आठवड्यात 3.2 TVR एवढा TRP आणला आहे. विशेषतः विकेंडला सर्वाधिक TRP मिळत आहे. कार्यक्रमाला हा ऐतिहासिक TRP मिळाल्यानंतर रितेश देशमुखचं त्याची पत्नी जिनिलियाने तोंड भरून कौतुक केलं आहे. जिनिलियाने Bigg Boss मराठीने ऐतिहासिक TRP रचल्याची पोस्ट शेअर करत नवऱ्यासाठी खास मेसेज लिहिला आहे. अभिनेत्री लिहिते, मला जेव्हा तू सांगितलंस की यावर्षी तू Bigg Boss Marathi चा सीझन होस्ट करणार आहेस, अगदी त्या क्षणाला मला खात्री होती की हा शो सगळे रेकॉर्ड ब्रेक करेल. प्रिय नवरोबा, मला तुझा खूप अभिमान वाटतो आणि तुझं खूप खूप अभिनंदन. Bigg Boss Marathi ची संपूर्ण टीम, कलर्स मराठी वाहिनी तुम्हालासुद्धा खूप खूप शुभेच्छा. येत्या काळात अशीच प्रगती करत राहा. दर विकेंडला रितेश देशमुख घरात चुकीचं वर्तन करणाऱ्या सदस्यांची शाळा घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. पहिल्या आठवड्यात निक्की, दुसऱ्या आठवड्यात जान्हवी आणि आता रितेश भाऊच्या धक्क्यावर अरबाज आणि वैभवची शाळा घेणार आहे. दरम्यान Bigg Boss Marathi च्या पाचव्या सीझनकडून प्रत्येकालाच प्रचंड अपेक्षा आहेत. अशातच रितेश देशमुखने होस्टिंगचे सूत्र हाती घेतल्यामुळे त्याच्या चाहत्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतंय. शोचा TRP पाहून रितेश देशमुखची बायको जेनेलियाचा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.